नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आण्णा दिक्षित यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, रयत शिक्षण संकुलामध्ये जल्लोष. रावजी सखाराम हायस्कूलचे सहशिक्षक अण्णा बाबुराव दीक्षित यांना राष्ट्रीय स्तरावरील आदर्श शिक्षक पुरस्काराने बेळगाव येथे सन्मानित करण्यात आले. हे वृत्त समजताच रयत शिक्षण संकुलात जल्लोष करण्यात आला. Integrated social welfare society Belgaum आणि national rural development foundation Belgaum यांच्या संयुक्त विद्यमाने कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात व गोवा या राज्यातील निवडक शिक्षकांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार सोहळा बेळगाव येथे संपन्न झाला. प्रमाणपत्र, विशेष सन्मानचिन्ह, म्हैसूर फेटा, चंदनाचा हार व माननीय केंद्रीय मंत्री यांच्याकडून अभिनंदन पत्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. आण्णा दिक्षित उत्तम गणित शिक्षक असून लेखक, कवी व उत्तम वक्ते आहेत. शिक्षणशास्त्र विषयाच्या अनुषंगाने त्यांचे अनेक शोधनिबंध प्रकाशित झाले आहेत. त्यांनी विविध शाळा व महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा विषयक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आहे. ते उत्तम मोटिवेशनल स्पीकर आहेत. त्यांना संगणकाचेही ज्ञान आहे. माहिती व तंत्रज्ञानाचा चांगला वापर करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी म्हणून त्यांनी शैक्षणिक व्हिडिओ तयार केले आहेत. त्यांनी एक वर्ष सिनियर कॉलेज, दोन वर्षे इंजिनिअरिंग कॉलेज, आठ वर्षे पॉलिटेक्निकल कॉलेज, तीन वर्षे ज्युनियर कॉलेजमध्ये काम केले आहे. सध्या दोन हजार एकवीस पासून ते रावजी सखाराम हायस्कूलमध्ये गणित विषयाचे सहशिक्षक म्हणून काम पाहत आहेत. ते विद्यार्थ्यांना आठवी, एन एन एम एस व शिष्यवृत्ती परीक्षा यासारख्या स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन देखील करतात. रावजी सखाराम हायस्कूलमधील माजी विद्यार्थ्यांमध्ये देखील त्यांचे प्रचंड क्रेज आहे. फेसबुकवर चार हजारहून अधिक माजी विद्यार्थ्यांना संग्रहित करण्यात त्यांनी यश संपादन केले आहे. नुकताच त्यांना विद्या विकास प्रतिष्ठानचा आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस मिळालेला आहे. त्याचबरोबर त्यांना सुवर्णपुष्प संस्था महाराष्ट्रमार्फत पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्याचबरोबर पांचाळ सोनार समाज गौरव समिती तथा सोनार समाज संघटना सोलापूर जिल्हा सोलापूरतर्फे सन दोन हजार बावीस तेवीस समाज गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. ते आष्टुपैलू व उपक्रमशील शिक्षक असून उच्च शिक्षित आहेत. आण्णा दिक्षित यांनी आतापर्यंत B S C, M S C mathematics, M A English, B Ed, M Ed, D S M, M C J असे एकूण सात पदव्या प्राप्त केल्या आहेत. सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र आणि गोवा या राज्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागातर्फे घेतलेल्या परीक्षेत ते शिक्षणशास्त्र विभागातून सेट परीक्षा उत्तीर्ण झाले आहे. सध्या ते शिक्षणशास्त्र विभागात पीएच डी करत आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या रावजी सखाराम हायस्कूलमधील सर्व उपक्रमात हिरिरीने सहभाग घेऊन प्रशालेची प्रगती व्हावी यासाठी झटणारे, विद्यार्थ्याचा विकास साधणारे आण्णा दिक्षित यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेच्या मध्य विभागाचे कार्याध्यक्ष संजीवजी पाटील, संस्था सदस्य प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे, स्थानिक व्यवस्थापन कमिटीचे सदस्य केतनभाई शहा, उद्योजक माधुरीताई पाटील, प्रख्यात कर सल्लागार धीरज जवळकर, प्राचार्य संतोष वाडवडलकर, प्राथमिक शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका कल्पना सर्वगोड, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख अमर देशमुख, ज्येष्ठ शिक्षिका चंद्रकला मोरे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.